हाय, हॅलो, नमस्ते. आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवा. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, सार्थक मनोजला शोधायला गेलेला असतो. तो जाऊन मार्केटमध्ये इकडे तिकडे खूप ठिकाणी पाहतो, पण मनोज कुठेही भेटत नाही. त्याला अण्णा फोन करतात व विचारू लागतात, सार्थक, मनोज कुठे दिसला का, कुठे भेटला का? सार्थक सांगू लागतो, अजून तरी नाही, मी मार्केटमध्ये आहे, शोधत आहे, मिळाला की लगेच तुम्हासनी फोन करेन. पुढे सार्थक सांगू लागतो, अण्णा, जर तुम्हाला जसे काही समजेल मनोजबद्दल मलाही लवकरात लवकर कळवा. अण्णा म्हणतात, हो हो, तसं मी कळवेल. इकडे सार्थक त्याला शोधत असतो. त्याला सुखदा फोन करून विचारू लागते, अरे मनोजला कुठे दिसले की नाहीत, अजून मिळालेत की नाही? सार्थक सांगू लागतो, अजून नाही भेटलेला आणि ते शोधतच आहे मी. इकडे अण्णा सांगू लागतात, मालती, सार्थक त्यांना शोधत आहेत आणि लवकरात लवकर मिळेल तो. इकडे मनोज आनंदीला म्हणत असतो, आनंदी, तू इथे काय करत आहेस आणि किती दिवस झालेत, कुठे होतीस तू? सर्व लोक त्याला म्हणू लागतात, अरे ह्या आनंदी नाहीत, ह्या आमच्या कल्याणी मॅडम आहेत. मनोज म्हणू लागतात, कल्याणी मॅडम कोण? ही तर आमची आनंदी आहे. विशाल मनोजला पकडतो व म्हणू लागतो, अरे कोण आहेस तू आणि काय बोलत आहेस? ते गुंडे तुझ्या मागे लागले होते ना नाशिकला, आणि तू इथे कसं काय आलास बरं? आणि तू ह्यासनी आनंदी का बोलवत आहेस? ह्या तर आमच्या कल्याणी मॅडम आहेत. मनोज सांगू लागतो, कोण कल्याणी? ह्या तर माझी आनंदी आहे, मी ओळखत नाही का आनंदीला? आनंदी म्हणू लागते, जरा थांबा सर्वांनी, ह्यांना तुम्ही आत घेऊन जा, पाहू आपण काय करायचं नंतर ते. विशाल त्या मनोजला आत घेऊन जातात. इकडे आनंदी विचार करत असते की मनोजला काय झालं आहे बरं आणि हा असा का करत आहे. आता रात्र झालेलं असते. लीना खूप रडत असते व म्हणत असते की काय झालं आहे बरं आपल्या घराला, वास्तुदोषच आपला बिघडला आहे की काय, आणि आपल्या घरातील माणसं एक एक कमी होत आहेत. पहिला आनंदी गेली आणि आता हे गेलेत, कसं काय करायचं, काय झालं आहे आपल्या घराला. इकडे मालतीसुद्धा म्हणू लागते, देवा कसली आमची परीक्षा घेत आहेस बरं तू? मी सर्व काही केले, उपास जप तप सर्व केले, पण तू ते पुण्याई काही पकडलं नाहीस का आमचं? आणि आतापर्यंत जे काही झालं ते आम्ही सहन करत आलो, आमचं पाप आहे समजून आम्ही असे सहन केलं, पण आता नाही, मनोज घरी यायलाच पाहिजे. आणि देवा तू काय करत आहेस हे, कसली परीक्षा घेत आहेस आमची ही, असे मालती देवापुढे म्हणत असते. अण्णा म्हणू लागतात, अगं मालती, हे काय बोलत आहेस बरं तू हे, आणि देवाला का सांगत आहेस असे हे? देव जे काही करतो ते सर्व चांगल्यासाठीच करत असतो, हे ध्यानात ठेव, आणि हेही पुढे काही चांगलं होणार असेल तर हा विचार कर.
अण्णा म्हणू लागतात, देवा आता तूच वाचव रे आणि पुढं काय चांगलं होणार आहे ते कर आणि मनोजला सुखरूपपणे घरात आण. तो नाही तर कोणीच नाही, मग त्याच्याशिवाय आम्ही नाही, त्याच्यामुळे त्याला तू सुखरूपपणे घरी आण. इकडे मनोज झोपलेला असतो. आनंदी त्याच्या रूममध्ये येऊन त्याला पाहू लागते व ती मनातल्या मनात विचार करत असते की मनोजदाला काय झालं आहे आणि हा असा का करत आहे. तेवढ्यात तिथे विशाल येतो व आनंदीला विचारू लागतो, काय झालं, हा तुमच्या ओळखीचा आहे ना? मॅडम तुम्ही खरं सांगा, हे व्यक्ती तुमच्या ओळखीचे आहे की नाही? आनंदी म्हणते, काय झालं, जोशी डॉक्टर आले होते ना आणि तिने काय बोललेत? विशाल सांगू लागतो, हो आले होते ते, ह्या व्यक्तीला थोडा ताप आला होता आणि ह्यासनी थोडं मनाचा दोष आहे. आनंदी म्हणते, मग केव्हा बरे होईल, काही बोललेत का ते? विशाल सांगू लागतो, तसे काहीही माहीत नाही, तसे काहीही ते बोललेले नाहीत. पुढे आपण पाहतो खूप वेळ म्हणजे रात्र झालेले असते. सुखदा विचार करत असते की अजून सार्थक आलेला का नाही. ती इकडे तिकडे फेऱ्या मारत असते घरामध्ये. आदर्श येऊन त्याला विचारू लागतो, अरे काय झालं आणि इतकी टेन्शनमध्ये का दिसत आहेस बरं तू? सुखदा आदर्शला सांगू लागते, अरे सार्थक गेला आहे, अजून आलेला नाही. आदर्श म्हणतो, गेलेला आहे म्हणजे कुठे गेला होता तो आणि काय करत आहे? आणि जे काही घडलं ते सर्व सुखदा आदर्शला सांगू लागते. आदर्श म्हणू लागतो, अरे मग तू हे मला आधी का नाही सांगितलंस बरं? त्याला आपल्याला शोधावं लागल, तो आता कुठे गेला आहे बघावं लागल. आता सकाळ झालेली असते. आनंदी इकडे तिची कामं करत असते. तेवढ्यात तिथे मनोज येतो व आनंदीला म्हणू लागतो, आनंदी तू इथे आहेस आणि इथे काय करत आहेस आणि आपण इथे काय करत आहोत, आपण आपल्या घरी जाऊ, असे तो तिला म्हणू लागतो. तेथील असणारे लोक मनोजला म्हणू लागतात, अहो या आनंदी नाहीत, या आमच्या कल्याणी मॅडम आहेत. मनोज म्हणतो, अरे मी ओळखत नाही का आनंदीला आणि काय सांगत आहात तुम्ही? ती व्यक्ती बोलते, अहो या आनंदी नाहीत, कल्याणीच आहेत, आम्हीसुद्धा ह्यासनी ओळखतो आणि कित्येक दिवस झाले त्या इथेच आहेत. आनंदी म्हणू लागते, हे बघा तुम्ही निघा, मी यांच्याशी बोलून घेते, असे म्हणून त्या व्यक्तीला तिथून ती घालवते व मनोजला म्हणू लागते, अहो कोण आहात तुम्ही? मी तर कल्याणी आहे, तुम्ही आनंदी माझ्यासारखी दिसत असाल म्हणून तसं बोलत आहात तुम्ही. मनोज म्हणतो, मी ओळखत नाही का आनंदीला? तिच्या आवाजाला ओळखत नाही का? तिच्या चेहऱ्याला ओळखत नाही का? असा मनोज तिला वारंवार बोलू लागतो. आनंदी म्हणते, मी आनंदी नाही, कल्याणीच आहे. पुढे कल्याणी बोलते, हे बघा तुम्हाला चहा नाश्ता वगैरे काही करायचा असेल तर इथे कॅन्टीन आहे आणि चहा वगैरे चांगलं मिळतं, तुम्ही पिऊन या. मनोज सांगू लागतो, हे बघ आनंदी, मला तुझ्या हातचा चहा प्यायचा आहे, मला तू करून देशील.
पुढे आपण पाहतो अण्णा म्हणत असतात, अरे खूप वेळ झाला आणि सार्थक मनोजला शोधत आहे, अजून भेटलेला नाही, त्याचा फोनसुद्धा आलेला नाही, कुठे असेल बरं सार्थक आता, आणि त्याला काही झालं नाही तर मग बरं. लीना सांगू लागते, अहो अण्णा त्या मनोजला का शोधतील बरं, त्या जाऊन झोपल्या असतील आता घरामध्ये. अण्णा सांगू लागतात, हे बघ सार्थक कसा आहे तुला माहीत नाही आणि त्याच्याबद्दल तू काहीही वाईट बोलू नकोस. मला माहीत आहे सार्थक अजून शोधत असणार आहे, तो असा घरामध्ये जाऊन नाही झोपणार आणि त्यांना दिलेला शब्द तो नेहमी पाळतो आणि तो अजून आपल्याला फोनसुद्धा केलेला नाही म्हणजे तो शोधत असणार आहे नक्की. त्याला काही नाही झालं म्हणजे बरं. मालती म्हणते, अहो त्याला काहीही होणार नाही, तुम्ही काळजी करू नका, सार्थकराव खूप हुशार आहेत आणि धाडसीसुद्धा आहेत. इकडे आनंदी तिच्या रूममध्ये एकटीच बोलत बसलेली असते, म्हणजे विचार करत असते की मनोजदाला काय झालं आहे आणि असे कशामुळे झाले असेल बरं. पुढे ती बोलते, मी आनंदी आहे हे मनोज दादांना समजायला नको. तेवढ्यात तिथे मनोज येतो व तो म्हणू लागतो, आनंदी अरे काय करत आहेस तू इथे, आपल्याला जायचं आहे घराकडे आणि इथे काय करत आहोत आपण, लवकरात लवकर जाऊया. आनंदी म्हणते, अहो मी आनंदी नाही, मी कल्याणी आहे. मनोज म्हणू लागतो, आनंदी मी तुला ओळखतो चांगलाच, तू असे का नाव बदलून बोलत आहेस बरं? मी तुझ्या आवाजाला चेहऱ्याला ओळखतो, तू मला वाचवत होतीस लहानपणी असताना अण्णांकडून, क्रिकेट खेळायला जाताना मदत करत होतीस, मी सेंचुरी केलं तर सेलिब्रेशन करत होतो आपण. आपण जे काही सोबत केलं, खेळलं, सर्व आठवत आहे मला, तुला नाही आठवत का? अशी का बोलत आहेस बरं तू? आनंदी म्हणते, अहो मला काहीच आठवत नाही आणि तुम्ही कोण आहेत मला माहीत नाही. पुढे मनोज बोलू लागतो, बरं मी कोण आहे तुला ओळखत नाही ना? अण्णा व आईला इथे मी घेऊनच येतो, मग त्यांच्यापुढे सांग तू कोण आहेस आणि मी त्यासनी ओळखत नाही असे बोल तू. तसे म्हणताच आनंदी म्हणते, अहो काय बोलत आहात आणि त्यांना इथे का बरं घेऊन येत आहात तुम्ही? तसे म्हणून तो निघत असतो. आनंदी त्याला अडवते व म्हणू लागते, अहो थांबा, कुठे जात आहात तुम्ही? मनोज म्हणतो, बरं तू आनंदी नाही आहेस ना, मग माझ्या डोक्यावर हात ठेव आणि सांग की तू आनंदी नाहीस म्हणून. आनंदी सांगू लागते, हो मी आनंदीच आहे. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, सार्थक मनोजला शोधता शोधता तो एका रस्त्यावर पडलेला असतो आणि पुढच्या भागामध्ये जबरदस्त ट्विस्ट होणार आहे, त्याच्यामुळे पुढचा भागसुद्धा पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.